महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमामधून देवळाली प्रवरा इथे सात कोटी सदतीस लाख रुपयांची तर परिसरामधील बत्तीस गावामध्ये एकूण चाळीस कोटी नऊ लाख बारा हजार रुपयांची विकास कामं मार्गी लावण्यात आली आहेत. येत्या तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांना मतदान करून विजयी करा असं आवाहन राजमुद्रा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत मुसमाडे यांनी केलंय. माध्यमांशी बोलताना प्रशांत मुसमाडे म्हणालेत की, महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या कुशल नेतृत्वाखाली आणि माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या सहकार्यानं खासदार सदाशिव लोखंडे यांनी देवळाली प्रवरा आणि बत्तीस गावांमधील जनतेला कायम दिशा देण्यासाठी आग्रही भूमिका घेतली आहे. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीमध्ये ऐंशी लाख रुपयांचे योगा भवन तसेच गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते चौथे वस्ती या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून शेतकरी आणि शाळकरी विद्यार्थी आणि परिसरामधील नागरिकांच्या दृष्टीनं दळणवळणाचा प्रश्न मार्गी लावण्यात आलाय. राहुरी फॅक्टरी आणि देवळाली प्रवरा परिसरामध्ये एक कोटी रुपयांची सीसीटीव्ही यंत्रणा मंजूर करण्यात आली आहे. अकरा ठिकाणी एलईडी हायमास्ट दिवे बसवणं, त्याचप्रमाणे शिक्षणाच्या दृष्टीनं डिजिटल स्कूल संच, विज्ञान लॅब, वॉटर प्युरिफायर बसवणं तसेच बत्तीस गावांमधील अनेक रस्त्यांचे प्रश्न, पेव्हिंग ब्लॉक बसवणं, सभामंडप उभारणी, अमरधाम सुशोभीकरण आदी कामं मार्गी लावण्यात आली आहेत. विकासाचा ध्यास घेतलेले खासदार सदाशिव लोखंडे यांना पुन्हा तिसऱ्यांदा संसदेमध्ये पाठवा असं आवाहन प्रशांत मुसमाडे यांनी केलंय.
मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांनी माननीय माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम व माजी नगराध्यक्ष सत्यजित दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली देवळालीमध्ये सात कोटी सदोतीस लाखाची कामं केली आहेत, तर बत्तीस गावांमध्ये चाळीस कोटीची कामं ह्या पंचवार्षिकमध्ये झालेली आहेत. देवळाली प्रवरामध्ये माननीय खासदार लोखंडे साहेब यांच्या प्रामुख्याने जी कामं आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते चौथे वस्ती इथं एक कोटी रुपयाच्या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम झालेलं आहे. देवळाली प्रवरामध्ये योगा भवन ऐंशी लाख रुपयाचं योगा भवन झालेलं आहे. त्याच्यानंतर गुन्हेगारीला वचक बसावा म्हणून देवळाली प्रवरामध्ये एक कोटी रुपयाच्या सी सी टी व्हीची योजनेसाठी मंजुरी मिळालेली आहे. तसंच देवळाली प्रवरामध्ये शाळेंना डिजिटल करण्यासाठी डी व पाण्याचे प्युरिफायर व इतर साहित्य हे शाळेंना जवळजवळ एक कोटी प्लस देण्यात आलेले आहे. स्मशानभूमीचंही काम मार्ग खासदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथं त्यांच्या निधीतून झालेलं आहे. असे देवळाली प्रवरामध्ये असंख्य कामं आहेत की जे खासदार साहेबांनी ह्या पाच वर्षामध्ये केले. याच्या आधी कुठल्याही खासदारांनी देवळाली प्रवराला एवढा निधी सात कोटी किंवा एवढा निधी देण्यात न आलेला. आता खासदार साहेबांनी देवळाली प्रवरासह टाकळी मियाला जवळजवळ सहा कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. असंच बत्तीस गावांना ह्या पाच वर्षात चाळीस कोटी रुपयाचा निधी देऊन खासदार साहेबांनी बत्तीस गावांवर बत्तीस गावांना एक न्याय दिलेला आहे. कारण श्रीरामपूरमध्ये आपण श्रीरामपूरला जोडलेलो आहोत. हे बत्तीस गाव राहुरी तालुक्यातले श्रीरामपूरला जोडलेले आहेत. बत्तीस गावातील नागरिकांची कायम एक अशी ओरड असते की आमच्यावर अन्याय होतो, आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही. परंतु खासदार लोखंडे साहेबांनी बत्तीस गावाला न्याय दिलेला आहे. म्हणूनच आपल्याला तेरा तारखेला खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांना प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचंय. सर्व नागरिकांना मी विनंती करतो की सर्वांनी मतदान करावे. ऊन खूप असल्यामुळं सकाळी जेवढं लवकर होईल तेवढं मतदानाचा टक्का वाढवावा व दिवस उर्वरित दुपारनंतरही आपण जितकं मतदान होईल तेवढं मतदान घडवून आणावे व खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि धनुष्यबाणाला बटन तीन नंबरला आहे. तर आपण तीन नंबरचं बटन दाबून माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना पुन्हा निवडून द्यावे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा आपल्याला पंतप्रधान तिसऱ्या वेळेस बघायचे आहेत. त्याच्यासाठी मोदी साहेबांसाठी लोखंडे साहेबांना आपल्याला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचे हे मी आपणास आव्हान करतो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.